स्वतःचे घर. स्वतःचे घर हे एक असे ठिकाण असते जिथून आपणाला कोणी हकलून देऊ शकत नाही. जेव्हा स्वतःच्या कष्टातून स्वतःचे घर बांधले जाते त्यावेळी त्या घरामध्ये राहण्याचा आनंदच वेगळा असतो. आपली फार मोठी चिंता मिटलेली असते. घरातील सदस्य, त्यांच्यामध्ये असणारा प्रेम, जिव्हाळा यामुळे घराला खरे घरपण प्राप्त होते. आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. त्यामुळेच तर म्हणतात, अतिथी देवो भव. गृहप्रवेश हा एक आनंद सोहळाच असतो. आपले सर्व नातेवाईक, मित्रपरिवार या सोहळ्यासाठी एकत्र आलेले असतात. हेच ते सुंदर घर उभे केले आहे श्री पंढरीनाथ अंकुश चामले सर यांनी. शिवपार्वती निवास. शिवपार्वती यांची कृपादृष्टी, आई वडिलांचे आशीर्वाद व स्वतःचे कष्ट यातून उभा राहिला आहे श्री पंढरीनाथ चामले सर यांचा स्वप्नातील बंगला शिवपार्वती निवास. गृहप्रवेश दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी सर्व नातलग, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत पार पडला. चामले सर यांना गृहप्रवेशानिमित्त खूप खूप शुभेच्छा. Mi Kaviraj. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.